जर सरकार उलट्या खोपडीचं असेल तर मीही उलट्या खोपडीचं आहे, हे वाक्य आहे मराठा आंदोलनकर्ते manoj jarange patil यांचं. संभाजीनगरमधील झाल्टा येथील भेटीगाठी सभेत भाषणावेळी त्यांनी सरकारला धारेवर धरले. येत्या 29 तारखेला मराठ्यांचा मोर्चा मुंबईला धडकणार आहे. गणेशोत्सव आणि त्यात राज्यभरातले मराठे जर मुंबईत आले तर प्रशासनाचा पुरता गोंधळ उडण्याची दाट शक्यता आहे. मला एका मंत्र्यानं सांगितलंय की फडणवीसांना चांगलंच टेन्शन आलंय, असंही यावेळी पाटलांनी म्हटलंय. ह्याच पार्श्वभूमीवर या भाषणात जरांगे अजून काय काय म्हणाले? मराठे जर मुंबईला गेले तर काय होईल? मराठे मुंबईला निघण्याआधी सरकार आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय कार्यारंभ. मराठा समाज हा तो समाज आहे ज्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली स्वराज्याची स्थापना केली. पण आज हाच समाज शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये समान संधींसाठी लढतोय. मराठा आरक्षणाचा लढा 2018 मध्ये तीव्र झाला, तेव्हा तत्कालीन देवेंद्र फडणवीस सरकारने मराठ्यांना 16% आरक्षण जाहीर केलं. पण 2021 मध्ये सुप्रीम कोर्टानं हा निर्णय रद्द केला, कारण तो 50% आरक्षण मर्यादेचं उल्लंघन करत होता. त्यानंतर सरकारनं 10% स्वतंत्र आरक्षण जाहीर केलं, पण manoj jarange patil यांना हे मान्य नाही. त्यांची स्पष्ट मागणी आहे की मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करा, ज्यामुळे त्यांना 27% ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळेल. याचं कारण काय? तर कारण ऐतिहासिक दस्तऐवज. जरांगेंचं मत आहे की बॉम्बे, सातारा आणि हैदराबाद गॅजेट सिद्ध करतात की मराठा आणि कुणबी एकच आहेत. जरांगेंनी 58 लाखांपेक्षा जास्त कुणबी नोंदी सरकारकडे सादर केल्यात, पण सरकारनं यावर कारवाई का केली नाही असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. जुलै 2025 मध्ये त्यांच्या उपोषण सोडवण्यावेळी त्यांनी सरकारला 3 महिन्यांचा अल्टिमेटम दिला होता, पण त्यांचा आरोप आहे की सरकारनं विश्वासघात केला. जरांगे म्हणतात, जर सरकार उलट्या खोपडीचं असेल तर मीही उलट्या खोपडीचा आहे. आता वेळ द्यायची किती? प्रत्येक वेळी वेळ दिला, पण आता मुंबईत घुसणारच. 27 ऑगस्ट पर्यंत मागण्या मान्य करा, नाहीतर अंतरवाली सोडून मुंबईत येऊ. आणि एकदा का अंतरवाली सोडली तर माघार नाही, कोणी आडवं आलं तरी हरकत नाही. प्रत्येक मराठा बांधवाला आवाहन करत त्यांनी म्हटलंय की तुमच्या मोबाईलमधल्या सगळ्या मराठ्यांना फोन करा, प्रत्येक घरातून एक गाडी मुंबईला आणा. डॉक्टर, शिक्षक, शेतकरी, तरुण सगळ्यांनी एकत्र या. जे येणार नाही ते पडलेलेच समजा. एवढंच नाही तर त्यांनी आमदार खासदारांना सुद्धा इशारा दिलाय, या नाहीतर निवडणुकीत पाडू, असा थेट इशाराच त्यांनी या नेत्यांना दिलाय. आता प्रश्न आहे की जर मराठे मुंबईत गेले तर काय होईल? तर हे आंदोलन गणेशोत्सवाच्या वेळी, त्यामुळे मुंबईत प्रचंड गर्दी आणि ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. पण जरांगेंनी स्पष्ट केलंय की हा शांततापूर्ण मोर्चा असेल, पण जर सरकारने दडपशाही केली तर आम्ही सुद्धा संघर्षाला तयार आहोत. या भाषणावेळी जरांगेंनी शिंदे समितीवर शंका असल्याचं म्हटलंय. शिंदे समितीने 58 लाख कुणबी नोंदी सादर केल्यात, पण आदेश का काढला नाही?
समितीला ऑफिसच नाही, मग काम कसं होणार, असं त्यांनी म्हटलं. त्यांचा आरोप आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस समितीला अहवाल लागू करू देत नाहीत. जरांगे म्हणतात, मला एका मंत्र्याने सांगितलंय की फडणवीसांना फुल टेन्शन आलंय. सोबतच दुसरीकडे ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी टीका करत आम्ही 10% आरक्षण दिले, कुणबी प्रमाणपत्र दिलेत, आणखीन काय पाहिजे, असं खरमरीत विधान त्यांनी यावेळी केले. पण यावर जरांगेंचं म्हणणं आहे की मराठा आणि ओबीसी एकच आहेत, आमच्यात राजकारणी फूट पाडतायत. भुजबळ जरांगेंचं वाकडं असतानाच मध्येच शरद पवारांनी मंडल यात्रा काढल्यानं सुद्धा आता टेन्शन वाढलं. आता ह्या सगळ्यावर 29 ऑगस्टला मुंबईत काय होणार? सरकार मागण्या मान्य करेल का, की हा लढा आणखीन तीव्र होईल, की या सगळ्या आधी 27 ऑगस्टलाच मराठ्यांना आरक्षण मिळेल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.